नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या तीस हजार पाचशे एकोणनव्वद आणि लाल कांद्याच्या सोळा हजार एकशे सत्त्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार चारशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.